नीता अतिच करत आहे. कुठेतरी आवरायला हवा तिला. पुढे जाऊन आपल्यालाच त्रास होईल. तिघांनी मिळून मग यावर तोडगा काढायचे ठरवले. दुसऱ्या दिवशी सकाळी मनोज आणि नीता नेहमीप्रमाणे ऑफिसला जाण्यासाठी आवरून तयार झाले. पण रोजच्याप्रमाणे माधवीने त्यांचे डब्बे बनवलेच नव्हते. नीता किचनमध्ये आली आणि म्हणाली, हे काय ताई, आज तुम्ही ना चहा नाश्ता बनवला ना आमचा डब्बा. मुद्दाम करत आहात ना तुम्ही? तुम्हाला ठाऊक नाही का आम्हाला ऑफिसला जायचे असते? त्यावर माधवी म्हणाली, का मी का बनवायचा तुझ्यासाठी आणि तुझ्या नवऱ्यासाठी नाश्ता? दोन वेळचे जेवण, तुमचा डब्बा? मला कामवाली समजतेस का? तू ऑफिसला जा, नाहीतर काम सोडून घरात बस. मला काय करायचे आहे? तू ऑफिसला काय या घरासाठी किंवा आमच्यापैकी कोणासाठी जातेस का? स्वतःसाठी कमवतेस तर स्वतःची कामे स्वतः करायला शिक. आणि तसेही काल रात्री तू तुम्हा दोघांसाठी जेवण ऑर्डर केले होतेस, मग तसेच आजही आणि यापुढेही दररोज तुमचे जेवण बाहेरून मागवत जा. मला काही जमणार नाही तुमच्यासाठी जेवण बनवायला. माझे कर्तव्य फक्त माझ्या सासू, नवरा आणि मुलीला सांभाळायचे आहे. त्यांनी मला अर्ध्या रात्रीतून जरी काही बनवून मागितले तरी मी त्यांना काय पाहिजे ते पटकन बनवून देईन. पण यापुढे मी तुमच्यासाठी उगाच राबणार नाही. जाऊ दे, सोड, घरात भांडणे नको म्हणून मी सर्व काही निमूटपणे सहन करत होते. तर तू मर्यादा सोडून बोलायला लागली आहेस. मी तुझ्यासारखी उलट बोलत नाही याचा अर्थ मला राग येत नाही किंवा काहीच वाटत नाही असा तर होत नाही ना? जावेचं बोलणं ऐकून नीताच्या रागाचा पारा चढला. ती म्हणाली, बघतोस का मनोज, ऐक तुझी वहिनी काय बोलते ते. तुला खूप साधी भोळी वाटत होती ना तुझी वहिनी, बघ कसे क्षणात परके केले त्यांनी. मनोज देखील माधवीकडे रागाने पाहू लागला. माधवी म्हणाली, हाच तुझा घाणेरडा स्वभाव आहे ना, तो घातक आहे या घरासाठी. उगाच भाऊजींच्या मनात आमच्या सर्वांबद्दल काही वाईट भरून तूच कशी बरोबर आहेस हे तुला सांगायचे असते त्यांना. आता मी काय चुकीचे बोलले? तुझ्या नवऱ्याचा डब्बा, जेवण तुझे तू बनव हेच तर सांगितले. बरं माझे जाऊ देत, भाऊजी स्वतःचा जन्म दिलेल्या आईशी देखील बोलत नाहीत, कारण तूच त्यांच्या मनात आईबद्दल काहीतरी वाईट साईट भरवले असशील. त्यावर नीता म्हणाली, काही काय बोलत आहात ताई, तसे इथे आईचा विषय नाही, माझा डब्बा न बनवण्याचा आहे. माधवी म्हणाली, हे बघ नीता, आज काय तो सोक्ष मोक्ष लागलाच पाहिजे. आणि भाऊजी तुम्हीही ऐका, आवरा तुमच्या बायकोला. चुकीच्या गोष्टींना वेळेच आवर घातलं असतं तर आज ही वेळ आली नसती. पण ही सुधारेल आज ना उद्या असं म्हणत मी गप्प होते आजपर्यंत, पण पाणी आता डोक्यावरून गेले आहे. इथून पुढे माझ्याकडून कोणत्याही कामाची अपेक्षा करू नका. तुमचे डब्बे तुम्ही तुमचे बनवा.